वेळ देऊ शकतात. मला वाटते देऊ शकणं हा शब्द वावगा ठरेल, नाही का? देऊ शकणं नाही, देहे म्हणजे देऊ म्हणणारे वेगळे, द्यायला पाहिजेत हो, आपण द्यायला पाहिजेत. नाटकं आहेत लोकांचे बरेच. महाराज आम्हाला का कथेला या वाटत नाही, पण वेळच नाही म्हणतात. वेळ कोणाकडे आहे तो? कोण रिकाम आहे मला सांगा ना. कोण यातलं तुम्ही एवढ्या दुरून आलेले लोक आहात, मला खरं सांगा कोण रिकाम आहे? पण तुमच्या अंतकरणाची जिज्ञासा आहे तुम्हाला इथं खेचून आणलीत. वेळ कुठं आहे? काही लोक म्हणतात महाराज कथेला आलो असतो तो, पण आमची पाठ खाजवायला रिकाम पण नाही म्हणतात. ये बा मी देतो खाजवून. काय करावं लोकांचं, काय कारण सांगतील सांगता येत नाही. एक तर म्हणे भैया मरायला फुरसत नाही म्हणे महाराज, इकडे कथेला कधी येऊ. असं एकदा मरण येऊ दे मग फुरसत काढून दाखव, मग तेथे न चले काही, मग तिथं काही चालत नाही. लोक विचार करत नाहीत, विचार करत नाहीत. जे नित्याने शिवजीला अशा पद्धतीने पूजू शकत नाहीत त्यासाठी स्थावर लिंग जंगम लिंगाच्या पद्धतीची पूजा आहे. पण जे नित्याने माझ्या शिवजीला वेळ देतात अशा लोकांनी कशा पद्धतीची पूजा करावी या संबंधी सुद्धा शिवपुराणामध्ये काही उल्लेख आलेला आहे. माझ्या शिवजीला विशेषत्वाने बिल्वपत्राची आवड आहे. या बिल्वपत्राची आवड असताना हे बिल्व वृक्ष, हे बिल्व काय आहेत, हे बेल काय आहेत, हे जाणणं अत्यंत महत्वाचं आहे. तर हे बेलाचं जे वृक्ष आहेत, बिल्व वृक्ष ज्याला म्हणतात, हे माझ्या महादेवाचं प्रत्यक्ष रूप आहे, प्रत्यक्ष रूप आहे. माझे महादेव आणि बिल्व वृक्ष याच्यामध्ये बदल नाही, हे एका रूपाचे आहेत. आणि मग हे एका रूपाचे असल्यामुळे जेवढे काही प्रसिद्ध तीर्थ आहेत ना, पुण्यतीर्थ आहेत ना, ते सगळेचे सगळे पुण्यतीर्थ एका बेलाच्या झाडाखाली, एका बिल्व वृक्षाच्या खाली वास्तव्याला असतात. आणि या वास्तव्याला असल्यामुळे या मुळात राहतात आणि या मुळाचं नेतृत्व करण्याचं काम माझ्या शिवजीकडे असतं. आणि म्हणून त्या बेलाच्या वृक्षाच्या खाली माझ्या शिवजीचे शिवलिंग स्थापित करायचं असतं, शिवलिंग स्थापन करायचं असतं. ते शिवलिंग स्थापन करत असताना त्याची दिशा हे उत्तरेकडे असावीत, म्हणजे ज्याला जलधारा म्हणतो आपण, ती जलधारा उत्तरेच्या दिशेने असावी. आता माझ्या शिवजीला जे बिल्वपत्र आपण वाहतोत ना, आता ते बिल्वपत्र वाहणं कसं वाहावं यालाही नियम आहे.
यालाही नियम आहे. मी आता वारकरी भावनेनं बोलतो होता, वारकरी भावनेतून बोलतो. माणसाने कधीही शक्यतोर होईल तितकं भक्ती मार्गाचं आकलन करावं, भक्ती मार्गाचं आचरण करावं. तुम्ही जर इतरत्र मार्गाने जाण्याचा विचार करत असाल, ज्ञान मार्गाने किंवा योग मार्गाने किंवा कर्म मार्गाने, तर या तिन्ही मार्गाने देवाची प्राप्ती नाही असं नाही, आहे नक्की आहे, पण याच्यात खडतर पण आहे, खडतर पण आहे, खडतर पण आहे. तुम्ही कर्म मार्गाने जर माझ्या शिवजीची पूजा करत असाल ना तर सोपं नाही बुवा, सोपं नाही. मी सांगतो आता आणि मी याचं उत्तरही देईल मग काय केलं पाहिजेत म्हणून, कारण आता तेवढ्याचसाठी सांगितलं ना मला. शिवजीला जे तुम्ही बिल्व वृक्षाखाली विराजित केलं आहेत ना, तर ते बिल्व वृक्षाच्या खाली माझ्या शिवजीला जो रोज नित्याने त्या ठिकाणी पाणी घालतोत ना, आणि ते पाणी घातल्यानंतर त्यातलं थोडं तीर्थ ज्या वेळेला आपल्या अंगावरून फिरवतो त्यावेळेला त्याला सकळ तीर्थाचं स्नान करण्याचं पुण्य मिळत असतं, पुण्य मिळत असतं. ज्या वेळेला ते पाणी वाहल्यानंतर थोडंसं एक आचमन केल्या जातं. आता आचमन करायचं म्हटल्यानंतर किती सांगितलेलं आहे आचमन माहिती आहे काय? उडदाचा दाना जो ओळा असतोच ना, ते बीज छोटस दाना, तेवढंच पाणी असावं लागतं. पण हे कर्मकांडी माणसासाठी आहे. आपण प्या ना हो गळवाभर, काही वांधा नाही. बिल्वपत्राला ज्या वेळेला आपण त्याचं पूजन करतो, त्या बिल्वपत्राला त्या आपण ज्या वेळेला घेतो आणि त्याच्यावर गंध वगैरे लावून ज्या वेळेला माझ्या शिवजीला ते समर्पित करत असतो ना, त्याला उत्तम संतती प्राप्त होत असते. बिल्व वृक्षाला जो नित्याने दिवा आणि नैवेद्य देतोत ना, तो माणूस माझ्या शिवजीला देव शिवस्वरूप होऊन जात असतो. तो माझ्या शिवजीला त्या ठिकाणी प्राप्त होऊन जातो. आपुले पदी बैसविलेत या वृत्तीला तो माणूस जाऊन बसत असतो. जो व्यक्ती स्वतः बिल्वपत्र तोडायला जातो, स्वतः आणतो, स्वतः आणून ज्या वेळेला तो शिवजीला वाहतोत ना, त्यावेळेला तो व्यक्ती सर्व पापापासून मुक्त होतो. हे शिव महापुराण कथा सांगते. एखाद्या वेळेला आपल्या जीवनामध्ये आपण कुठली तरी इच्छा आपल्या अंतःकरणात आहे आणि त्या इच्छेची पूर्तता व्हावीत असा आपला संकल्प आहे, पण होत नाही. अशा वेळेला बिल्व वृक्षाच्या खाली कुठल्याही साधूंना, कुठल्याही ब्राह्मण देवतांना आमंत्रित करून त्या बिल्व वृक्षाच्या खाली भोजन अथवा आपली व्यवस्था नसेल तर त्या ठिकाणी खीर, हा खिरीचा प्रसाद जरी आपण त्याला खाऊ घातलात तरी सुद्धा ते बिल्व वृक्ष एवढं पावन आणि पुनीत आहे की आपल्या असलेल्या त्या इच्छा सुद्धा पूर्ण करण्याचं काम करतो. एवढं महान कर्तृत्व म्हणायला हरकत नाही. एवढं फलदायी वृक्ष म्हणजे बिल्व वृक्ष आहे. आणि या बिल्व वृक्षाचे पानं माझ्या शिवजीला समर्पित करायचे असतात. पण शिवजीला बिल्व वृक्षाचे पानं समर्पित करायचे असतात, मग ते पानं करायचे कसे हेही जास्त महत्वाचं आहे. संसारिक माणसाने ते फुलं कसे माफी मागेल, ते बिल्वपत्र कसे वाहायचे, ब्रह्मचार्याने कसे वाहायचे, एखाद्या व्यक्तीची इच्छा असेल तर कसे वाहायचे, अनपेक्ष पद्धतीने वाहत असेल तर कशा पद्धतीने वाहायचे, त्याला नियम आहे. आणि हो मातांनो, हे बिल्व वृक्ष वाहत असताना याचे नियम आहेत बरं, याचे नियम आहेत. ज्या व्यक्तीला शिवजीच्या पूजनामध्ये बिल्व वृक्ष व्हायचं आहे, बेलाचं पान व्हायचं आहे, ते बेलाचे पानं स्वतः तोडून आणावे लागतात. नाही तर बुवाला सांगतो, थांबा तुम्ही जा बरं, सकाळी ते शिवाजीला आम्हाला बिल्व वृक्ष व्हायचं आहे, बिल्व पानं व्हायचे तर जा म्हणे तुम्ही तोडून आणा. ते बुवाला तोडून चालत नाही. आपल्याला जर समर्पित करायचे असतील तर ते स्वतः जाऊन आणावं लागतं. मी कर्मकांडाच्या माध्यमातून सांगतो आता हे. आता कारण काय झालं, सगळेचे सगळे माफी मागून बोलतो आता सगळे सगळे प्रदीप बाबानं लोक मार्गी लावून दिले, चांगलं झालं म्हणा ते, पण ते मार्गी लावून दिलेत ना, मग जे जसं सांगून राहिले ते तसंच करायला लागतात. तसंच करू नका मी असं अजिबात म्हणत नाही, पण त्याच्या मागे काही हानी होते का हाही विचार केला पाहिजेत ना. त्याच्या मागे काही त्रास आपल्याला उद्भवणार का हाही विचार केला पाहिजे. त्यांनी सांगितलं ते ग्रंथाच्या आधारानं सांगितलं असेल मान्य आहे, पण बिल्व वृक्ष वाहत असताना ज्या व्यक्तीला वाहायचं आहे त्याच व्यक्तीने ते तोडायला गेलं पाहिजे. पण तोडायला जात असताना त्याने अनवाणी पायानं गेलं पाहिजे, अनवाणी पायानं गेलं पाहिजे, म्हणजे पायात चप्पल नसली पाहिजे. बरं, बिल्वपत्र तोडण्यासाठी झाडावर चढता येत नाही. तू म्हणसान बापा रे, हे करा की नाही आता, झाडावर तोडता येत नाही. बरं, झाडावरच सोडून द्या, बिल्व वृक्ष, बिल्व पान तुम्ही तोडत असताना, बेलाचं पान तोडत असताना तसं तोडता येत नाही, त्याला दिवस आहेत. सोमवारी तोडता येत नाही, मंगळवारी तोडता येत नाही, एकादशीला तोडता येत नाही, चतुर्थी तिथीला तोडता येत नाही, ते तिथीला नाही तोडता येत, ते त्याच्या आधीच तोडावे लागतात. बरं, ते तसेच तोडता येत नाही, ते तोडण्यासाठी मंत्र आहे, मंत्र. तुम्ही म्हणसाल ना आता नाही जमली काय गड्या? अमृतोद्भवो श्री वृक्ष महादेव प्रियं सदा गृह्णामि तव पत्राणि शिवपूजार्थ मादरात. हा मंत्र म्हणावा लागतो, मग पान तोडावं लागते. आहे का शिवपूजा सोपी? आहे का शिवपूजन सोपं? मग करायचं नाही काय? शिवपूजन सोपं नाही, पण मला हे सांगायचं आहे, तुम्ही जेवढं कर्मकांडाच्या मार्गाने माझ्या शिवजीची पूजा करायला जाल ना, तितकं तितकं तुम्हाला नियम व अटी आहेत, तितक्या नियम व अटी आहेत. आता आता आपल्याला प्रदीप बाबांनी सांगितलं म्हणून आपण करायला लागलो. तुम्हाला सांगू, 700 वर्षाआधी शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी या संबंधीची एक अभंग रचना केली आहे. एक पसा जल चंदन अक्षदा पूजन केवळ सोपे बहु. एक पसा जल म्हणजे एक, तुमच्या भाषेत लोटा म्हणा, एक लोटा जल, एक पसा जल, एवढीशी ओंजळ, एक पसाभर जल घ्या आणि त्याच्यामध्ये चंदन अक्षदा, पूजन केवळ सोपे बहु. झाली म्हणतात माझ्या शिवजीची पूजा. पण आपण ते ऐकलं नाही का? 700 वर्षाआधी एकनाथ महाराजांनी सांगितलं, आपण ऐकलं नाहीत. आणि हे बाबा 3 वर्षाआधी आलेत आणि हे 3 वर्षाआधी आल्यानंतर या बाबांनी सांगता बरोबर लाखोच्या करोडच्या संख्येनं लोकांनी पूजा सुरू केली. त्याचं कारण काय? फक्त कारण एकच आहे, त्या बाबांनी सांगितलं पूजन केवळ सोपे बहु, आणि या बाबांनी सांगितलं समस्याओं का हल. एक लोटा जल सारी समस्याओं का हल. आपल्याला पूजन गिजन काही पाहिजे नाही भाऊ, आपल्याला पाहिजे आपल्या समस्येचं हल. आपण याच्यातून सुटका कशी होईल, आपल्याला जे दुःख आहे त्याचं निरसन कसं होईल, या भावनेने आपण जास्त पूजा करायला लागलो. पण सांगू, या भावनेने जितके जितके आपण पूजा करायला लागलोत ना, मार्ग चुकत असल्यामुळे तितकी तितकी हानी आपली होणार आहे, तितकी हानी आपली होणार आहे. कर्मकांडामध्ये सांगितल्या जातात, मंत्र चढे थोडा तर धडची होय वेळा. मंत्र चुकला की वेडे होऊन जातात लोक, चुकता कामा नये. 4 मार्ग आहेत, ज्ञान मार्ग आहेत, योग मार्ग आहे, कर्म मार्ग आहे आणि भक्ती मार्ग आहे.
ज्ञान मार्गाने माझ्या शिवजीला आपण प्राप्त करू शकतो, पण ज्ञान मार्गाने ज्या वेळेला आपण शिवजीला प्राप्त करूत ना, एखाद्या वेळेला ज्ञान मार्गाने पोहोचल्यानंतर माणसाला अहंकार होऊ शकतो, अहंकार होतो. कारण नियम आहेत माझे, ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सांगितले, नवल अहंकाराची गोठी, विशेष न लगे अज्ञाना पाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी, नाना संकटे नाचवी. या अहंकाराचं नवल आहे, ज्ञानोबाराय म्हणतात अहंकाराचं नवल आहे. काय नवल आहे? ते विशेष न लगे अज्ञानापाठी, ते अज्ञानी माणसाच्या मागे लागत नाही. मग सज्ञानाचे झोंबे कंठी, जे ज्ञानी आहेत ना त्या ज्ञानाच्या छाताळ्यावर बसतेत, नाना संकटे नाचवीत. म्हणून मी मगाशी बोललो, ज्ञानाचा, धनाचा, स्वरूपाचा अहंकार माणसाने कधी करू नये, कधी करू नये. कारण हे काही रेग्युलर आपल्यासोबत सातत्याने सोबत असेल असं नाही. हे ऊन सावलीप्रमाणे हे लगेच येतं, लगेच निघून जातं. याचा अहंकार करायचा नसतो, याचा अहंकार करायचा नसतो. थोडस ज्ञान झालं की किती लोक फुलून जातात. माझ्यासारखा कोणीच या जगाच्या पाठीवर दुसरा नाही अशी भावना मनात संपतात. बरेच लोक दोन कथा करायला लागलेत की स्वतःला देवन संत समजायला लागतात. काय सांगावं, स्वतः कधी ज्ञानाचा अहंकार माणसाने करू नये. आणि अहंकार तर स्वतः करूच नाही. आणि हे जे लोक स्तुती करतात त्या स्तुतीला कधी भुलूही नाही, स्तुतीला भुलू नये. आजकाल काय होते, लोक स्तुतीप्रिय झालेले आहेत, स्तुतीप्रिय झालेले आहेत. तुम्ही लोकांची स्तुती करा, झालं का? भैया कथा लाईव्ह चालू आहेत, मी सरणार नाही मागे. एका कथेमध्ये मी त्या व्यक्तीचं नाव घेतलं नाही, ज्याचं आयोजन होतं त्या व्यक्तीचं मी नाव घेतलं नाही. त्या व्यक्तीने माझे 25,000 काढलेत. म्हटलं 25 नाही पठ्ठ्या, तू 50 काढ, पण हा गडी तुझं नाव घेणार नाही. काय नाव घ्यायचं? काय नाव घ्यायचं? अरे तुम्ही नावासाठी करता का हे? नावासाठी करता?
मी सांगू तुम्हाला, आपण लोकांना सांगून लोक आपलं कधीच नाव घेत नसतात, नाव कधीच घेत नसतात. तुम्ही कितीही सांगितलं ना, सांगितल्याने माणसाचं नाव मोठं होत नसतं. माणसाला जर नाव मोठं करायचं असेल ना, कर्तृत्वाने नाव मोठं होत असतं, कर्तृत्वाने. तुम्ही नाव सांगून नाव मोठं करू नका. माझं नाव निघालं पाहिजे म्हणून तुम्ही काही कार्य करू नका. तुम्ही निस्सीम भावनेने ज्या वेळेला कार्य करतात ना, निस्सीम भावनेने कार्य करतात ना, त्यावेळेला लोक आपलं आपोआप नाव घेत असतात. आणि काय लोकांच्याकडून नाव घेण्याची अपेक्षा करता? हा? काय लोकांच्याकडून नाव घेण्याची अपेक्षा करता? मी तर सांगेल तुम्हाला, तुम्हाला जर खरंच तुमचं नाव निघावं अशी अपेक्षा आहे ना, मग या लोकांकडून ती अपेक्षा केल्यापेक्षा काम असं करा की माझ्या महादेवाने तुमचं नाव काढावं, तुमची दखल घेतली गेली पाहिजे, महादेवाने दखल घेतली पाहिजे. लोकांसाठी करायचं तर लोकांचं नाही, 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 अजिबात नाही, लोकांसाठी नाही. भैया, मी ज्या माणसाच्या संबंधामध्ये तुम्हाला सांगितलं, कथा लाईव्ह आहे, लाईव्ह कथा आहे. ते भैया मला नेहमी बोलतात, महाराज जी कुछ भी हो जाए लेकिन मेरा नाम कथा में कभी आना नहीं चाहिए. कधीच येऊ देऊ नका म्हणतात. कधीच त्यांना त्यांचं नाव आवडत नाही. सांगू, तो माणूस महिन्याला 11 लाख रुपये महिना कमावतो. काही नाही, बर्गरचे दुकान आहेत, बर्गरचे दुकान आहेत त्यांचे अमेरिकेमध्ये. 11 लाख रुपये महिना कमावतो तो माणूस. पण त्या 11 लाखातले 3 लाख रुपये फक्त बायको जवळ देतात. कशासाठी? ते भाडं गिडं ते बाकी कटण्यासाठी. आणि त्यातले उर्वरित सगळेचे सगळे पैसे धर्मकार्यासाठी लावतो माणूस. त्यांना एक दिवस म्हटलं, योगेश भैया, काय म्हटलं भैया, तुम्ही हा विषय निघालात म्हणून सांगून राहिलोत. योगेश भैया, आप हमेशा ऐसा ही करते हो, इतने सारे पैसे परमार्थ भगवंतासाठी खर्च करून करता, काय करताय तुम्ही? महाराज जी आप सभी तो बताते हो ये सब नश्वर है, ये सब जाने वाला है. हा? तुम्हीच सांगितलं म्हटले तर तुम्हीच आता आम्हाला म्हणतात की हे खर्च करू नका. हा? महाराज, मी या मोहमायेपासून दूर झालोय म्हटलेत, मला याची काही गरज नाही. मी जे काही मिळकत करतो माझा प्रपंच सांभाळण्यासाठी, मी माझ्याजवळ आहे तेवढं मुबलक माझ्याकडे ठेवतो, बाकी मात्र मी परमार्थासाठी खर्च घालतो. त्यांना म्हटलं, भैया तुम्हाला मुलगा आहे, त्यांचं काय? ते म्हटलेत, मी ज्या वेळेला मोठा झालोत ना, मी माझा कमावतो झालं त्यावेळेला माझ्या वडिलांनी मला मोकळं सोडलं. मीही म्हणत माझ्या मुलाला जोपर्यंत कमावता होत नाही तोपर्यंत त्याचा चोचले पुरवलेत. आज मी माझ्या मुलाला कमावतं केलेत म्हटले, तो महाराज त्याचं पोट आपोआप भरेल. मी माझी मिळकत, माझी संपत्ती ही फक्त आणि फक्त परमार्थासाठी खर्ची घालेल. मी त्यांना आखरीचा प्रश्न केला होता, म्हटलं योगेश भैया तुम्ही म्हणतात मी परमार्थासाठी खर्ची घालेल, पण शेवटच्या क्षणाला ज्या वेळेला तुमच्याकडे पैसा राहणार नाही काय करसाल?
त्या माणसाचे शब्द आहेत राजा, तुम्हाला खोटं वाटेल. ती व्यक्ती म्हणे, महाराज एवढे दिवस झाले, एवढे पैसे परमार्थासाठी खर्च घालतोय, कितीतरी मंदिरं बांधल्या गेलेत, कितीतरी घाटाचं काम केलं गेलं नर्मदा तीरावर, कितीतरी त्या ठिकाणी सप्ताहाचं आयोजन होतंय. म्हटलेत मी ज्या दिवशी माझ्याजवळ मी कमावण्याच्या लायकीचा राहणार नाही त्या दिवशी अमेरिकेतून भारतात येईल, कोण्याही मंदिरात जाऊन विना पहारा द्यायला थांबेल, तिथं माझं पोट भरेल. पण मी म्हटले त्या मोहमायेत पडणार नाहीत. तुम्हाला खोटं वाटेल राजा, मला त्या माणसाच्या पाया लागा वाटतात, पाया लागा वाटतात. अरे ज्ञानाच्या आणि वैराग्याच्या गोष्टी मी जरी कथेच्या या व्यासपीठाहून सांगत असेल ना, एवढं वैराग्य माझ्यातही नाही रे, एवढं वैराग्य माझ्यातही नाही. पण तरी सुद्धा ती व्यक्ती त्या पद्धतीचं वैराग्य जगते. मला असं वाटतं ही माणसाची वृत्ती असली पाहिजेत. लोकांनी आपल्याला चांगलं म्हणावं यापेक्षा आपण देवाच्यासाठी कसे चांगले होत हा विचार केला पाहिजेत, हा विचार केला पाहिजे. चार चौघांनी चांगलं म्हटलं म्हणजे आपण मोठं होत नाहीत. आणि लोक चांगले म्हणत असतात बरं, लोकांचा स्वभाव आहे. लोक बापरे महाराज लय महाराज पाहिले पण तुमच्यासारखा अजिबात नाही, काय बोलता आणि काय कथा. समजून चला आगलाव्या हा शेंदूर लावणं चालू आहे. हा समजून चला, काय ऑर्गन वादक, काय तुमचं ऑर्गन, आहा, काय तुमचा तबला, अरे रे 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 रे, काय तुमचा ऍक्टो पॅड, काय तुमचं गायन, काय तुमचा साऊंड. समजून चला, शेंदूर लावून राहिलेत रे, शेंदूर लावून राहिलेत. लोक शेंदूर लावतात. तुम्हाला सांगू, हे शेंदूर लावणाऱ्या लोकांपासून लय जपून राहावं लागतं. परमार्थ बुडवतात हे लोक. कारण त्या शेंदुराला आपण भुलून गेलोत ना, यांनी शेंदूर लावला की कथाकाराला वाटते, नागायला वाटते झालो आपण देव. आपल्यासारखं चार चौघ इकडून चार चौघ तिकडून चार पूजा देतात. आगलाव्या त्याच हवेत राहतो, फुगीर राहतो. तर एक दिवस फुगा फुटला, मग लक्षात येतं आपण कुठल्याच लायकीचे नव्हतो, कुठल्याच लायकीचे नव्हतो. मी तुम्हाला सांगेल, कधीच अहंकारानं माणसानं फुलून जाऊ नयेत. कारण शेंदूर लावतोत ना, त्या शेंदुराची खोळी एक दिवस पळत असते ना, शेंदुराची खोळ एक दिवस पळत असते. या शेंदुराला कधी भुलायचं नसतं. कधीच आपल्या ज्ञानाचा अहंकार होता कामा नयेत. माणसानं जमीनवरून चाललं पाहिजे. कारण जमीनवरून माणूस ज्या वेळेला पळतोत ना, त्याला लागायची भीती नसते. वरून पळतात ना, तर इराणवालेले विचारा काय होते, राष्ट्राध्यक्ष गमवावा लागला त्यांना. राष्ट्राध्यक्ष जो त्यांचा चालक मालक होता तो वरून पडला गेला.
आपण तर जनसामान्य आहोत रे, जनसामान्य आहोत. ज्ञानी माणसाला अहंकार होतो आणि अहंकार आलात ना की देव दुरावत असतो, म्हणून अहंकार करता कामा नये. ज्ञान मार्गातून भक्ती आहे पण देव प्राप्त होत नाही. योग मार्गातून त्या ठिकाणी देवाची प्राप्ती होऊ शकते, पण योग मार्ग सोपा नाही. योगाची या वाटा जे निघाले गा सुभटा, तया दुःखाचा चिवाटा भागाला. जी योग मार्गाने निघालेत ना त्या लोकांना दुःखाला सामोरं जावं लागतं. किती दुःखाला सामोरं जावं लागतं. पै लोहाचे चणे बोचरिया पळती खाणे, की ते पोट भरे की प्राणे शुद्धी म्हणू. वय वर्ष 85 आहे, मुखात एकही दात राहिला नाही, त्या माणसाला हरभरे खायला दिलेत. कशाचे? पै लोहाचे चणे, लोखंडाचे चणे, हा? लोखंडाचे हरभरे त्याला खायला दिलेत. खरं सांगा, त्याच्याच्यानं खाल्ल्या जातील काय? आधीच तर दात नाही, वय 85च्या पलीकडे गेलं आणि त्यांना साधे हरभरे नाही लोखंडाचे खाऊ घातलेत, खाता येतील काय? इतका कठीण योग मार्ग आहे, इतका कठीण मार्ग आहे. मग कधी त्या देवतेची प्राप्ती करायची? कर्ममार्गाच्या संबंधामध्ये मी आताच सांगून दिलो, एकही वृत्ती चुकता कामा नाही. कर्ममार्गात गती मार्ग चुकलात, मार्ग चुकलात, त्रास व्हायला सुरुवात होतो. कर्मकांडी माणसाला स्नान करत असताना स्नान झाल्यानंतर आपल्या शेंडीचं पाणी सुद्धा खाली पडू देता येत नाही. आचमन जर करायचं असेल तर मी सांगितलं, उडदाच्या दाण्या एवढंच आचमन करावं लागतं. तिची संध्या सांगितलेली आहे, त्याला संध्या सोडून द्या, त्याला बहिर्दिशेला ज्या वेळेला जातोत ना त्या दोन्ही अवस्थेला त्याला स्नान केल्याशिवाय पुढल्या गोष्टीला साधनेला बसता येत नाहीत. हे कर्मकांडी माणसासाठी नियम आहेत. पण सांगूत, या सगळ्या पलीकडं जर तुम्ही भक्ती मार्गाच्या माध्यमातून माझ्या शिवजीची, माझ्या भगवंताची भक्ती करतात ना, मग मात्र तुम्हाला कुठलाच त्रास नाही होत, कुठलाच त्रास नाही होत. का? ज्ञानोबारायांचं प्रमाण देतो. ज्या वेळेला माझ्या निवृत्तीनाथाची ती पूजा करायला लागली होतेत ना, त्या निवृत्तीनाथाला विनंती केली होती, प्रभू प्रभू तुम्ही महिषाची या मी दुबळा अर्चित से भक्ती, म्हणून बेल जरी गंगावती स्वीकाराल की. निवृत्तीनाथाला म्हणतात, प्रभू तुम्ही कोणाचं रूपात? महिषाची. तुम्ही शंकराचं रूपात. मी दुबळा आहे, पण मला तुमची भक्ती करायची आहे, मला तुमची भक्ती करायची आहे. पण मग भक्ती करत असताना शिवजी महादेवा निवृत्तीनाथा, माझ्याकडे तुम्हाला वाहण्यासाठी बिल्व वृक्ष नाही, बेलाचं पान नाही. मग बेल जरी गंगावती स्वीकाराल की, गंगावती म्हणजे निरगुळचं पान. निरगुळला कशी किती पानं असतात? 3. मी ती निरगुळचं पान जरी तुम्हाला वाहलत ना, तरी तुम्ही ते बिल्व वृक्ष समजून, बेलाचं पान समजून त्या ठिकाणी माझा स्वीकार करा. मला असं वाटते आपण नित्याने नाही माझ्या महादेवाची सोपस्कार षोडोपचार पद्धतीने पूजा करू शकत, पण साध्या भक्ती, साध्या पद्धतीने ज्या वेळेला तुम्ही माझ्या महादेवाची भक्ती करतात ना, माझा महादेव ते स्वीकार करते. तुम्ही जेवढं कर्मकांडातून जाणार तितकी तुम्हाला भक्ती खडतर, पण तुम्ही जितक्या सोप्या पद्धतीने माझ्या भक्ती कराल ना महादेवाची, ती भक्ती आपल्याला सोयीस्कर होईल. आणि अंतःकरणापासून जर तुम्ही ते सेवा करायला लागलेत, पूजा करायला लागलेत, ते बिल्व पत्र घेतलं आणि माझ्या महादेवाला जर साध्या भावनेने जर तुम्ही वाहलत ना, तर माझ्या महादेव ते स्वीकार करतोत. का? कारण माझ्या महादेवाला जर सगळ्यात जास्त काही आवडत असेल तर ते फक्त आणि फक्त बेलाचं पान आवडते.